नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायकांना पावसकर यांच्यासह भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांच्यासह भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत प्रीतीसंगम घाटावर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीस अभिवादन करून करण्यात आला. यावेळी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व भाजपाचे कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर व भाजपाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर कराड येथील सोमवार पेठेमधून आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी देखील काढण्यात आली.
आज कराड शहरामध्ये प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांना घेऊन आम्ही पदयात्रेला प्रारंभ करतोय आणि प्रत्येक घरापर्यंत उमेदवार पोचला पाहिजे, कराडकरांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि एक नव्या दमाची टीम ही कराडमध्ये आणि मलकापूरमध्ये तयार करण्यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज कराड शहराने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिले. 2016 साली कराडमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्षा होत्या. नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचा कालावधी संपल्यावर काही काळ प्रशासक होता आणि आता परत निवडणुकीमधून आम्ही जनतेसमोर कौल मागण्यासाठी जात आहोत. मला खात्री वाटते की कराडकरांनी विधानसभेला ज्या पद्धतीनं कौल दिला तशाच पद्धतीनं कौल हा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझे कराडकर देतील. त्याचबरोबर मलकापूरकर देखील 5 जागा बिनविरोध झाल्या, राहिलेल्या जागा बहुमतानं निवडून देतील. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजसजी असतील, आदरणीय अण्णा असतील, या दोघांनाही मलकापूर आणि कराड ताकदीनं निवडून देईल.
आज मला या प्रचार सभेची, प्रचार फेरीची सुरुवात आहे. खरं म्हणलं तर काल मला तिकीट जाहीर झालं आणि कराड शहरामधले अनेक लोकांचे मला फोन आले की आमच्या मनातला उमेदवार आला म्हणून, उमेदवाराला तिकीट मिळालं म्हणजे.
हे माझ्या दृष्टीनं मला हा सुखद धक्का होता. काय होणार काय नाही हे काही कळत नव्हतं, पण दुपारनंतर जो हे आला, मेसेज आला की तुमचं तिकीट कन्फर्म झालेलं आहे म्हणून, आनंद झाला की माझ्या कुठं तर कामाची दखल घेतली गेली आणि मला उमेदवारी मिळाली.
प्रचाराला सुरुवात होणार आहे ना, तर नेमके काय मुद्दे असणार आहेत?
हा?
प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत?
प्रचाराचे मुद्दे जे आहेत ते महत्वाचे आहेत की कराड शहरातल्या समस्या या ह्या महत्वाच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या कुठली असेल तर पार्किंगची समस्या आहे. पार्किंगची समस्या कराड शहराच्या बाबतीत आहे. तर पार्किंगची समस्या कशा पद्धतीनं करायची त्याची आखणी निश्चितच आपण पुढील काळात करू. तेव्हा मला उमेदवारी दिली आहे. कराडकरांच्या जनतेचा माझ्यावर विश्वास असेल तर मी निश्चितच निवडून येईन आणि त्यांच्या आशीर्वादानंच मी निवडून येईन. आणि निवडून आल्यानंतर समजा पहिला प्रश्न कुठला असेल तर कराड शहरामधलं पार्किंग, ते पार्किंगचे आपल्याला नियोजन करावं लागेल.